palak chi bhaji अशी तुम्ही जर बनवाल तर सगळे बोटच चाटत राहतील. एवढेच नाही, तुम्ही नॉनव्हेज खायचे विसरून जाल, इतकी स्वादिष्ट आणि टेस्टी ही भाजी फक्त 10 मिनिटात बनते आणि ते पण घरच्या सामानामध्ये. एकदम नवी आणि युनिक रेसिपी आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, अजिबात स्किप करू नका.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. सबस्क्राईब करणे फ्री आहे म्हणून सबस्क्राईब नक्की करा. रेसिपीला लाईक करा आणि आवडल्यास सर्वांना शेअर पण करा. चला तर मग रेसिपी सुरू करूया.
गॅस ऑन करून त्याच्यावर कढई ठेवून द्यायची आहे. कढईमध्ये अगदी थोडंसं म्हणजे अर्धी टीस्पूनसारखं ऑइल टाकायचं आहे आणि ऑइलमध्ये अर्धी टीस्पून जिरं टाकून द्यायचं आहे. जिरं चांगलं ततडलं ना, बारीक बारीक कट केलेले लसण टाकायचे आहेत आणि पालकला निवडून स्वच्छ धुवून मी अशी मोठी मोठीच कापून घेतलेली आहे, तिला पण त्याच्यामध्ये टाकून देऊया. पालकला अशी 2-4 मिनटं तेलामध्ये शेकून घेतली ना तर ती तेलामध्ये चांगली शिजूनही जाते, तिच्यातलं पाणी सुकून जातं आणि ती भाजीमध्ये बाफलेली लागत नाही. जर तुम्ही मसाल्यामध्ये डायरेक्ट तिला टाकली ना तर ती बाफलेली लागेल आणि म्हणून ती स्वाद देणार नाही. अशी भाजी बनवणार तर ती नॉनव्हेजसारखी लागेल. एवढंच नाही, तुम्ही धाबा स्टाईल भाजी पण पालकची खायची विसरून जाल, इतकी टेस्टी बनते. मित्रांनो, हे पहा, पालकमध्ये पाणी दिसतंय ना, हे पाणी पूर्ण सुकेपर्यंत आपल्याला तिला शिजवायचे आहे.
palak chi bhaji सर्व भाजींमध्ये हेल्दी आहे म्हणून पालक तर आपल्याला खायची आहे, पण पालकचा स्वतःचा असा स्वाद नसतो आणि म्हणूनच पालकला थोडीशी तेलामध्ये शिजवून घ्यायची आहे. त्याच्यामुळे काय होईल, पालकला स्वतःचा स्वाद येईल, भाजीमध्ये ती हिरवी न हिरवी राहील आणि ती बाफलेल्यासारखी लागणार नाही, स्वादिष्ट लागेल. म्हणून ही टीप नक्की फॉलो करा.
पालक शिजते आहे तोपर्यंत आपण तिला लागणारा मसाला वगैरे तयार करून घेऊया. अर्ध्या कपसारखे फुटाणे मी घेतलेले आहेत आणि त्याला मिक्सरला बारीक करून घेऊया. तुमच्याजवळ फुटाणे नाही आहेत तर काही हरकत नाही, 3 टीस्पून बेसनला चांगलं खरपूस शेकून घ्या आणि त्याचा यूज करा त्याच्यात, तरीही चालेल. 2 मीडियम साईजचे कांदे मी चोपरमध्ये चोप करून घेत आहे. तुम्ही लागल्यास तर किसणीने किसून बी घेऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटत आहे कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि रेसिपीला लाईक फटाफट करून द्या की आत्ता, आणि चॅनलला सबस्क्राईब पण आत्ताच करून द्या. बघा चोपरमध्ये किती बारीक कांदा झालेला आहे आणि काम अगदी झडपीने होऊन गेलेलं आहे. टमाटा पण मी बाकीचा किसून घेतला आहे आणि बाकीचा छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. लसण बारीक बारीक कट करून घेतले आहेत, अद्रक मात्र किसून घेतलेले आहे आणि मिरचींना एक कट लावून कापून घेतलेले आहेत.
अशी पूर्ण तयारी करून घेतली ना तर भाजी बनवायला 10 मिनटं पण नाही लागतात. एक बाजू सर्वजण जेवणासाठी रेडी होतात तोपर्यंत ही भाजी बनून जाते. आणि म्हणून ही रेसिपीला लाईक नक्कीच करा. आपण तयारी करत होतो ना तेवढ्यामध्ये भाजी पण शिजून गेली आहे. बघा, पालकमध्ये अजिबात पाणी राहिलं नाही आणि तिचा कलर पण हिरवा ना हिरवा आहे. मी सर्व तयारी करून घेतलेली आहे. आता पुन्हा गॅसकडे जाऊया. गॅसवर तीच कढई धुवून पुन्हा ठेवली आहे मी आणि तिच्यामध्ये 1 ते 2 टीस्पून तेल टाकायचं आहे. या भाजीमध्ये तेल जास्त टाकायचं नाही, कारण की आपण त्याच्यामध्ये मलईचा फ्लेवर देणार आहोत. तेल हलकंसं गरम झालं की लगेच त्याच्यामध्ये बारीक कापून घेतलेले पुष्कळसे लसण टाकायचे आहेत. किसून घेतलेलं अद्रक टाकून द्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे आणि चोपरमध्ये चोप करून घेतलेला कांदा टाकायचा आहे. कांद्याला बाजू करून थोडंसं ऑइल काढायचं आहे आणि त्या ऑइलमध्ये हिंगचा तडका टाकायचा आहे. आपण ह्या पालकच्या भाजीमध्ये फुटाणे टाकणार आहोत आणि फुटाणे गॅस करतील म्हणून हिंग नक्की टाका. आता मात्र त्याला कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून द्यायचं आहे. असे केल्याने हिंगचा सुगंध पूर्ण भाजीमध्ये दरवळतो. किसलेला टमाटा आता टाकून द्यायचा आहे आणि कट केलेला टमाटा नंतर टाकूया. त्याच्याने भाजीमध्ये क्रंच पण चांगला राहतो आणि भाजीचे टेक्स्चर पण खूप छान दिसते. म्हणून कांद्या टमाट्याला शिजवून 1 मिनटं होऊन गेलेला आहे. बेसिक मसाले पण या टेजवरच टाकून द्यायचे आहे. 1 टीस्पून लाल मिरची पावडर, 1 टीस्पून धना जिरा पावडर, थोडीशी हळद, बस इतकेच मसाले टाकूया आता सध्या आणि त्याला पण चांगले मिक्स करून देऊया. टमाट्याचे जे तुकडे केलेले होते तेही आता टाकून देऊया या टेजवर. मसाल्यांसोबत ते पण चांगले शिजून जातील. मसाल्याला पुन्हा 1 मिनटं चांगले शेकून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये 2 ते 3 टीस्पून फेटलेली मलई टाकायची आहे, जेणेकरून भाजीला एकदम क्रीमी क्रीमी टेस्ट येईल. ढाबा स्टाईल पालकची भाजी पण ह्या भाजीपुढे फिकी पडून जाते, असं तिचं टेक्स्चर आणि स्वाद येईल. मलईला मसाल्यामध्ये चांगले मिक्स करून देऊया. आता आपल्याला मसाला असा दिसत आहे, पण जेव्हा तो शिजून रेडी होईल ना तर त्याच्यामधून आपोआप तेल बाहेर निघताना दिसेल. मी येथे 3 टीस्पूनसारखी कस्तुरी मेथी घेतलेली आहे आणि तिला तव्यावर ड्राय रोस्ट करून घेतली आहे, कारण की पावसाचे दिवस आहे, ते ती सॉफ्ट पडून जाते. तिला अशी बारीक चुरून घ्यायची आहे आणि भाजीमध्ये टाकायची आहे. तुम्हाला तर माहीतच आहे पालकला स्वतःचा असा काही स्वाद राहत नाही आणि म्हणून आपण ह्या पालकला मेथी मल्लईचा स्वाद देणार आहोत. कस्तुरी मेथीला पण त्याच्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
पालकमध्ये मल्लई टाकल्याने तिची क्रीमी क्रीमी टेस्ट होते, तिची रिचनेस वाढून जाते आणि ढाबा स्टाईल हॉटेलसारखी ती भाजी बनते. त्याचप्रमाणे आपण 3 टीस्पून कस्तुरी मेथी रोस्ट करून तिला क्रश करून टाकली आहे. त्याच्याने पालक मेथी मल्लईचा स्वाद येईल आणि ढाबा स्टाईल भाजी बनेल. आणि म्हणून त्यामध्ये कस्तुरी मेथी भरपूर प्रमाणात टाका तर मलाई मेथीचा स्वाद तिच्यामध्ये येईल. ही टीप पण लक्षात घ्यायची आहे.
मिक्सीमध्ये फुटाणे आपण दळून घेतलेले आहेत ना, ते फुटाण्याची पावडर मी 3 टीस्पून टाकत आहे. तुम्ही भाजी किती बनवायची त्या हिशोबाने टाकू शकता. मित्रांनो, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब आता फटाफट करून द्या. तुम्हाला सबस्क्राईब करायला 2 सेकंद बी नाही लागणार, पण माझे मनोबळ वाढते. आता पीठला त्या मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करायचं आहे आणि मसाला जास्त कोरडा वाटत आहे आणि त्याच्यामुळे पालक आपण पहिले शिजवली होती की नाही, कढईमध्ये पाणी टाकून मी काढून घेतले होते, ते पाणी मी आता टाकत आहे. बाजूला गरम पाणी मी करायला ठेवून दिलेलं आहे आणि भाजीमध्ये गरमच पाणी टाकायचं आहे. त्याच्यामुळे भाजीची प्रोसेस शिजण्याची चालू राहते आणि त्याला तेलही चांगले सुटते.
पालकची फक्त कांदा टमाटा असं काही टाकून आपण भाजी जर बनवली तर पालक पालक वेगळी होऊन जाते आणि पाणी पाणी वेगळी होऊन जाते आणि असं होऊ नये म्हणून आपण त्याच्यामध्ये फुटाणे दळून एकदम पावडर करून टाकलेले आहे, जेणेकरून भाजीला चांगलं फिटनेस आलेली आहे. पालक आणि पाणी वेगळे वेगळे दिसत नाही आणि त्याच्यामुळेच त्या भाजीला ढाबा स्टाईल टेक्स्चर येत आहे. तुमच्याजवळ फुटाणे नसतील तरी काही हरकत नाही, त्याच्याऐवजी आपल्याजवळ बेसन पीठ तर असते न असते, त्याला तव्यावर चांगलं भाजून टाका खरपूस आणि ते टाका, तरीही असं टेक्स्चर येईल.
शिजवलेली पालक आहे तिला पण आता त्याच्यामध्ये टाकून द्यायची आहे आणि मसाल्यामध्ये चांगली मिक्स करायची आहे. 1 मिनिटापर्यंत असेच होऊ देऊया.
भाजीला 2-3 मिनटं स्लो गॅसवर झाकून शिजू देऊया. 2 मिनिटानंतर झाकून खोलून बघूया. भाजी एकदम परफेक्ट शिजून गेली, त्याच्यामधून तेलही रिलीज झालेलं आहे. या भाजीमध्ये मी 2 कप गरम पाणी टाकलेले आहे. व्हिडिओ मिस होऊन गेला आहे म्हणून सॉरी. 1 मिनटं झाल्यावर भाजीला 5 मिनटं स्लो गॅसवर ढाकून शिजू देऊया. 5 मिनिटानंतर बघूया, भाजी परफेक्ट शिजून गेली. अद्याप आपण मीठ टाकले नव्हते, आता मीठ टाकून द्यायचं आहे चवीप्रमाणे. लक्षात घ्यायचे आहे, कांद्यामध्ये पण थोडेसे मीठ टाकले होते. मीठला बरोबर भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. भाजीमध्ये आपण फक्त बेसिक मसाले टाकले होते. आता कोणताही तुम्हाला आवडेल तो गरम मसाला टाकायचा आहे. मी पावभाजी मसाला टाकत आहे. मसाला असा वरून टाकला ना तर भाजीला खूपच चांगला टेस्ट आणि फ्लेवर येतो. ही ट्रिक तुम्ही नक्की यूज करा. गरम मसाला टाकल्यावर आता मात्र तिला आपण 1 मिनिटापर्यंत चांगले स्लो गॅसवर उकळू देऊया. बघा भाजीचं टेक्स्चर बघा, त्याच्यात आपण टमाट्याचे छोटे छोटे तुकडे टाकले आहेत ते पण वर दिसता. खायला तर एकदम क्रंची क्रंची लागते. पालकला आपण प्रथम तेलामध्ये शिजवून घेतले आहे ना, त्याच्यामुळे पालक पण हिरवीगार त्याच्यामध्ये दिसत आहे आणि म्हणूनच ह्या भाजीचे टेक्स्चर ढाबा स्टाईल भाजीसारखं दिसत आहे. पण ही भाजी ढाबा स्टाईल भाजीपेक्षा पण अधिक स्वादिष्ट लागते, म्हणून ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करायची आहे. आपण आता जे 2 स्लाईडमध्ये तुकडे कट केलेले आहेत ना मिरचीचे, ते टाकून द्यायचे, थोडंसं झाकून देऊया. 1 मिनटं त्याला वाफ येऊ देऊया. 1 मिनटानंतर तुम्ही बघाल तर बघा त्याच्यामध्ये मिरच्या पण चांगल्या व्यवस्थित सेट होऊन गेलेल्या आहे, वरून तेलही सुटलेलं आहे आणि भाजी अगदी परफेक्ट रेडी होऊन गेलेली आहे. बघा तुम्ही, ढाबा स्टाईल भाजीपेक्षा पण अति सुंदर आणि स्वादिष्ट ही भाजी बनलेली आहे. ही रेसिपी नक्की ट्राय करायचीच आहे तुम्हाला आणि कमेंट सेक्शनमध्ये मला सांगायचे आहे की तुमची ही भाजी कशी बनली आहे. भाजी रेडी होऊन गेली आहे. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकून देऊया आणि गॅस बंद करून देऊया. पालकमध्ये आयर्न आहे आणि ती खूपच पौष्टिक पण आहे, पण तिला स्वतःचा स्वाद नाही, म्हणूनच तिच्यामध्ये आपण 3 टीस्पून आणि तिच्यामुळेच तिला मेथी मल्लईचा स्वाद आलेला आहे. म्हणजे ही भाजी 2 in 1 आहे, मेथी मल्लई आणि पालक मल्लई अशा 2 प्रकारचे ही भाजीचा फ्लेवर हिच्यामध्ये आहे. आणि म्हणून तुम्ही ही भाजी खाल ना तर नक्कीच बोटं चाटत राहशाल, अशी टेस्टी आणि स्वादिष्ट बनते. वरून थोडीशी मल्लई टाकून तिला आपण डेकोरेट करूया. जसे ढाबा स्टाईलवाले डेकोरेट करतात तशी तिला डेकोरेट करूया. आता भाजी थंड होऊन गेलेली आहे, तिची कंसिस्टन्सी बघून घेऊया. बघा अशी एकदम लचकेदार, मसालेदार आणि स्वादिष्ट पालक मेथी मल्लई बनलेली आहे.
पालक मलई मेथीची अशी भाजी तुम्ही बनवाल ना तर तुम्ही हॉटेल ढाबामध्ये जायचीच विसरून जाशाल आणि आठवड्यातून 2-3 वेळा तर ही भाजी बनवशालच. भाजीला सर्विंग डिशमध्ये आता काढून घेऊया. मित्रांनो, तुम्ही बघितलं ना, अगदी बेसिक मसाले टाकले आहेत आपण, जास्तीचे कोणतेही मसाले टाकले नाहीत, तरीसुद्धा एकदम मसालेदार आणि एकदम टेस्टी आणि लचकेदार भाजी बनली आहे. याचं कारण एक आणि एकच आहे आणि ते म्हणजे आपण फुटाणे टाकले आहेत आणि फुटाण्यामुळे ह्या भाजीला व्यवस्थित बाइंडिंग आलेली आहे आणि तिचं टेक्स्चर पण खूपच सुंदर आलेलं आहे. ही भाजी खाल्ल्यानंतर कोणीही हॉटेलमध्ये किंवा ढाब्यामध्ये जायचा विचार करणार नाही आणि म्हणूनच ही रेसिपी नक्की ट्राय करायची आहे. मलई टाकल्यामुळे ही भाजीचे रिचनेस खूपच वाढलेला आहे. ही भाजी सिंपल पोळी, पुरी, पराठा, ज्वारी बाजरीची भाकरी आणि भाताबरोबर तर खूपच छान लागते. तुम्ही कोणत्याही जिन्नसबरोबर हिला सर्व कराल तरी ती स्वादिष्टच लागणार आहे. पण मी ही भाजी रात्रीच्या टायमाला बनवली आहे आणि तिच्याबरोबर फक्त आणि फक्त जिरा राईस बनवलेला आहे. पालक मलई मेथीची भाजी आणि जिरा राईस हा कॉम्बो एकदम परफेक्ट आहे आणि म्हणून ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि ही रेसिपी सर्वांना शेअर करा, रेसिपीला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की नक्की करा बरं का. सबस्क्राईब केलं ना की बेल दिसतो, तो बेललाही प्रेस करून द्या, तर माझी नवीन नवीन नोटिफिकेशन तुम्हाला मिळून राहील. यूट्यूबवर आशालता की रसोई सर्च करून नव्या नव्या रेसिपी बघू शकता.
पालकची अशी भाजी तुम्ही जर बनवाल ना तर तिला खूपच स्वाद येतो. एवढंच नाही, ढाबा स्टाईल भाजीपेक्षा पण स्वादिष्ट बनते. आणि म्हणूनच पालकची भाजी बनवताना मी सांगितलेले टिप्स आणि ट्रिप्स नक्की फॉलो करा. एवढेच नाही, पूर्वतयारी करून घ्या, म्हणजे भाजी फक्त 10 मिनिटात बनेल, ढाबा स्टाईलपेक्षा पण स्वादिष्ट बनेल. आणि म्हणून ही टिप्स आणि टिप नक्की फॉलो करा. ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि रेसिपीला लाईक करून द्या. चला तर मग अशा नव्या रेसिपीसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत खात रहा, हेल्थ बनवत रहा. जय श्री कृष्ण.